समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. यशवंत बाबा महाराज की जय, हर हर नर्मदा मैया की जयच्या जयघोषामध्ये खटाव येथील श्री यशवंत बाबा यात्रा महोत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. गुरुवर्य पायसदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवार तीन फेब्रुवारी अखेर हा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. या कालावधीत दररोज पहाटे प्रभात फेरी, काकड आरती, सकाळी ग्रंथ वाचन, सायंकाळी आरती, हरिपाठ आदी कार्यक्रम होणार आहेत. दररोज माऊली महाराज सातारकर, नारायण महाराज शास्त्री, हनुमंत महाराज मोरे यांच्या नेतृत्वाखाली पारायण आणि विविध धार्मिक उपक्रम होणार आहेत. तर कार्यक्रमास उपस्थित भाविकांना दररोज चहा प्रसाद आणि महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. दरम्यान पहिल्या दिवशीच्या धार्मिक कार्यक्रमानंतर पायसादास महाराज यांनी नर्मदा परिक्रमा यात्रेवर आधारित लिहिलेल्या पावलो पावली यज्ञ या ग्रंथाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अभेपुरी वरणे येथील गोपालनाथ महाराज, बोरणे सातारा येथील इंगवले महाराज, गणेश बोटे महाराज, श्यामदास महाराज, रामदास महाराज, शेंदूर जनेचे सुनील काका महाराज, उमेश काटकर, किरण राऊत, उमेश यादव, तुकाराम वलेकर, दिगूदादा पोपटराव इनामदार आदींसह शेकडो भाविक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. ए के माने यांनी सूत्रसंचालन केले. रघुनाथ मोहिते यांनी आभार मानले.
समस्त सज्जन माता भगिनी महात्मे, आपल्या सर्वांच्या चरणांना मी दंडवत प्रणाम करतो आणि या ऐतिहासिक आध्यात्मिक सोहळ्याच्या निमित्ताने मला पायसदास महाराजांनी दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सुरुवातीलाच त्यांना धन्यवाद देतो. असंख्य कार्यक्रम होत असतात, असंख्य कार्यक्रमाला आपण जात असतो, पण जरी सग हजारो चांदण्या असल्या तरी चंद्र मात्र एकच असतो. जीवनात सुद्धा असा एखादाच प्रसंग येत असतो की अशा कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं, ही त्या नर्मदा मैयाचीच कृपा असते. हा ऐतिहासिक क्षण आहे. यानंतर हे ग्रंथ पुन्हा पुन्हा प्रकाशित होतील, पुन्हा पुन्हा विकले जातील, घरोघरी जातील. पण ज्यावेळेस आपण अगदी एका जागेवर म्हातारे असू त्यावेळेस सुद्धा आपण सांगू की अरे तुम्ही जे ग्रंथ वाचताय त्याच्या पहिली प्रत प्रकाशित झाली त्यावेळेस देवाने मला तिथं हजर ठेवलं होतं. हेही अविस्मरणीय आहे. खरं तर या ग्रंथाची परिक्रमा शब्द काय आहे, नर्मदा मैया काय आहे, इतर नदी असतात तशीच ती नदी आहे का? मग पायसदास महाराज गेले, श्याम महाराज गेले, राम महाराज गेले, काय बरं वेगळेपणा असेल असा मनात प्रश्न यायला काहीच हरकत नाही.
तर नर्मदा मैया, भगवान शंकरांनी विषप्राशन केलं आणि नर्मदा मैया ही भगवान शंकराची कन्या आहे. बापानं जसं विषप्राशन केलं तसं ही मैया आपल्या जीवनात झालेली सगळी पापकर्म, दुष्कृत्य जे जे काय असेल ती सगळी काढून टाकते आणि त्या माणसाला पुन्हा कातण टाकलेल्या नागासारखं सुचिरभूत करते. ज्याला साधू व्हायचंय त्यांनी नर्मदा मैया पूर्णपणे मनापासून करायची आहे. संकल्प करून होत नाही, पाठीशी गुरु लागतात. जितने तारे गगन में उतने शत्रू होई, एक कृपा कर. नर्मदा मैया की, नर्मदा मैया की, नर्मदा मैया की, नर्मदा मैया की, नर्मदा मैया की. टाळ्यांच्या गजरामध्ये नर्मदे हर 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 हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ग्रंथाचं पहिलं पान उघडलं तर बरं होईल. सर्व
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.